अबोली या मालिकेच्या 9 फेब्रुवारीच्या भागामध्ये अंकुशचे सिनियर इन्स्पेक्टर अंकुशवरती चिडलेले असतात. काय तिकडे जाऊन तू तमाशा केलास, तिकडे पत्रकारावरती हात उगारलास, किती तमाशा केलास. यावरती अंकुश सांगतो, ते लोक अबोलीला नको नको ते प्रश्न विचारत होते, अबोलीवरती चिखलफेक करत होते. सिनियर इन्स्पेक्टर म्हणतात, मला माहिती आहे अबोली तशी नाही आहे, अबोली असं काही करणार नाही हे सुद्धा मला माहिती आहे, पण तरीसुद्धा अबोली तिकडे सापडली म्हणजे ती आता आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभी आहे, तिला कोर्टामध्ये जावं लागेल. पण काळजी करू नकोस, आपण अबोलीला कोर्टामधून निर्दोष मुक्तता करू, पण सध्या तरी तिला त्या सगळ्यांच्या सोबतच शिक्षा भोगावी लागेल, याला काही पर्याय नाही आहे. आता मात्र इकडे सगळ्यांची उलट तपासणी म्हणजे सगळ्यांची नावं, ओळख वगैरे लिहून घेत असताना गुलाबबाई येते आणि त्यानंतर अबोली शिंदे असं नाव ऐकल्यावरती कॉन्स्टेबलला पण धक्का बसतो आणि तो म्हणतो, अबोली मॅडम तुम्ही इकडे? त्यावरती अंकुश येतो आणि म्हणतो, अबोली तू इकडे ये, मला माहिती आहे की तू ॲक्सिडेंटली तिकडे गेलेली आहेस, पण तुला या सगळ्यामध्ये कोर्टात जावं लागेल, कोर्टात जाऊन मगच तुझी निर्दोष मुक्तता होईल आणि मग तुला घरी येता येईल, तू काळजी करू नकोस. तितक्या तिकडे मनवा येते आणि म्हणते, मी आहे ना माझ्या वहिनीची काळजी घ्यायला, तुम्ही काळजी करू नका, वहिनीला काहीच होणार नाही, तुम्ही सगळे शिंदे कुटुंब आनंदात राहा की. आणि त्यावरती मनवा सांगत असते की मला मला माझ्या आईला आयुष्यातून उठवणारे तुम्ही सगळे शिंदे, तुम्हाला खोट्या प्रतिष्ठेचा मुखवटा पांघरायची सवय आहे, तू काय आधी खा की मग बाकी, तुझ्या माधव काकांनी काय केलं, माझ्या आयुष्य आईचं बर्बाद केलं, आणि तुझ्या वडिलांनी काय केलं, तर वडिलांनी माझ्या आईला खोटारडी ठरवली. तुम्ही सगळे शिंदे खोटे आहात, नाव मोठं लक्षण खोटं अशी ही शिंद्यांची ओळख आहे ना, ही चार चौघामध्ये आणल्याशिवाय मी काय गप्प बसायची नाही, असं म्हणत अबोली आता मात्र चिडते. इकडे मनवाने अंकुशचा अपमान केल्यामुळे अबोलीला खूप राग येतो आणि ती म्हणते, आत्तापर्यंत मी तुझं खूप ऐकून घेत, सारखं सारखं तू अंकुश सरांच्याबद्दल काहीबाही बोलत होतीस, मी तुला काहीच बोलले नाही, पण आत्ता नाही. तुला माहिती आहे का, ही खाकी मिळवण्यासाठी, ही पोझिशन मिळवण्यासाठी त्यांनी जे काही केलंय ना, जीवाचं राहण मेहनत, त्याच्यावरती मी तुला पाणी फिरवू देणार नाही. मला तुझ्याबद्दल एक आस्था आपुलकी वाटत होती, पण तू त्याचा फायदा घेतलास. तू ज्या वेळेला चाळीमध्ये आलीस, माधव काकांचे डोळे पाहिलेस का, त्यांच्या मनामध्ये तुझ्याविषयी प्रेम दाटून आलं होतं, पण तुला त्यांनी भूतकाळात केलेली चूकच जागायची होती, तू कुणाचाही विचार नाही केला. शिंदे कसे आहेत हे खरे जाणून घ्यायचे असतील ना तर तुला शिंदेच्या बाजूने पण विचार करायला लागेल, त्यांच्या विरुद्ध विचार करून चालणार नाही. आणि खबरदार, यापुढे जर अंकुश सरांना एक शब्द जरी बोललीस ना तरी मी तो ऐकून घेणार नाही, असं म्हणत आता मात्र अबोली मनवाला चांगलंच खडसावते. मनवा म्हणते, वहिनी मला नव्हतं वाटलं तू इतकं काही बोलू शकतेस, तू तर छोटा पॅकेट बडा धमाका आहेस, पण तुझ्या बोलण्याचा मला काय परिणाम होणार नाही, कारण जे मी डोळ्या डोळ्याने बघितलंय तेच मी सत्य मानणार, मी त्याच्यावरतीच कायम राहणार, असं म्हणत मनवा तरी पण निर्लज्जासारखी अबोलीला बोलतच असते. इकडे आता अंकुशला कळत नसतं की मी जी रेड लाईट एरियामध्ये धाड टाकणार होतो ती बातमी लीक केली तरी कुणी. अंकुशला काहीच समजत नसतं. तो क्रिशला म्हणतो, हे बघ, मी जी धाड टाकणार होतो त्याच्याबद्दल काही ठराविक लोकांनाच माहिती होतं, मग ही बातमी लीक कशी काय झाली? यावरती क्रिश म्हणतो, हे बघा, जर ठराविक लोकांना आपल्या डिपार्टमेंटच्याच माहिती होतं तर ही बातमी डिपार्टमेंटमधूनच लीक झाली असणार आहे. अंकुश म्हणतो, त्यावेळेला जेव्हा मी सगळ्यांना घेऊन जाणार होतो ती सगळी फौजफाटा किंवा ती माझी टीम आहे त्या सगळ्यांना बोलव. असं म्हणत जी टीम अंकुशसोबत धाड टाकण्यासाठी चालली असते त्या टीमला आता बोलवलं जातं. त्याच टीममध्ये गायकवाड नावाच्या एका इन्स्पेक्टर किंवा एका हवालदाराला मध्येच फोन आला होता हे अंकुशने नोटीस केलेलं असतं. मग मात्र सगळ्यांची उलट तपासणी चालू होते. या उलट तपासणीमध्ये अंकुश म्हणतो, गायकवाड काय झालं, का घाबरला तितके? कारण ही बातमी लीक झाली होती हे मला आत्ता समजलेलं आहे. या बातमीला लीक करण्यामागे कोणाचा हात आहे हे सुद्धा मला समजायला पाहिजे. बोला गायकवाड, तुम्ही केलीत ना ही बातमी लीक? असं म्हणत अंकुश डायरेक्ट गायकवाडांवरती अटॅक करतो आणि म्हणतो, तुम्ही ही बातमी लीक केलीत, खाकीबरोबर बेईमानी केलीत, तुम्हाला डिपार्टमेंटमध्ये थांबण्याचाच काही अधिकार नाही आहे, तुम्हाला ना आता मी धडाच शिकवतो. असं म्हणत चिडलेला अंकुश आता मात्र गायकवाडांवरती एक थोबाडीत लावून द्यायला जातो. त्याच वेळेला गायकवाड मोठ्याने म्हणतात, नाही, मी नाही काही केलेलं आहे. अंकुश म्हणतो, खोटं बोलू नका, गुलाबबाईंना बातमी देण्यामागे तुमचाच हात होता ना? यावरती गायकवाड म्हणतात, मी बातमी दिली खरी, पण मी बातमी गुलाबबाईला नाही दिली, मी बातमी दिली माधव शिंदे. आता मात्र अंकुशला धक्का बसतो. माधव काकांनी हे सगळं केलं, माधव काकांनी बातमी लीक केली का त्या मुलीसाठी? अंकुशला जबरदस्त धक्का बसतो. चिडलेला अंकुश घरी येतो. अंकुश घरी येतो आणि माधव काका, काका बाहेर ये, काका बाहेर ये असं मोठ्या मोठ्याने ओरडायला लागतो. त्यावरती रमा म्हणते, अंकुश काय झालंय? इकडेच हे सगळी बातमी पाहायला नीता आलेली असते. नीता येते आणि आता ती हे सगळं दृश्य बघते आणि सगळी बातमी विजयापर्यंत पोहोचवण्यासाठी कान टवकारून ऐकायला लागते. यावरती रमा म्हणते, काय झालंय अंकुश, तू इतका का बरं चिडलेला आहेस, काय केलंय काकांनी? यावरती अंकुश म्हणतो, काकांनाच विचार, काकांनी आज न वर्दीसोबत बेईमानी केलेली आहे. आज या वर्दीला, खाकी वर्दीला पण काकाच्या अंगावरती घातल्याची लाज वाटत असेल. आता मात्र काका म्हणतात, अंकुश. त्यावरती रमा म्हणते, अंकुश तुझा काहीतरी गैरसमज झालाय, काय बोलतोयस तू? अंकुश म्हणतो, रमा तुला माहिती आहे का, मी रेड लाईट एरियामध्ये धाड टाकण्यासाठी माझा फौजफाटा सज्ज केला होता, पण या काकांनी खाकीला काळीमा फासत ते सगळी बातमी त्या गुलाबबाईपर्यंत पोहोचवली आणि माझी सगळी रेड लाईट एरियामध्ये मी केलेली मेहनत फुकट गेली. असं म्हणत आता मात्र अंकुश डायरेक्ट काकांवरती आरोप करतो. रमा म्हणते, तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल, तुला कोणीतरी चुकीची माहिती दिलेली आहे, असं काही काका करणार नाहीत, काकासुद्धा तितकेच इमानदार आहेत. यावरती अंकुश म्हणतो, मला पण तेच वाटत होतं, पण नाही रमा, काकांनी माझ्यासोबत गद्दारी केलेली आहे. काकांनी गद्दारी केली. काकांनी माझ्यासोबत गद्दारी करत त्या गुलाबबाईला न्यूज पोचवलेली आहे की रेड लाईट एरियामध्ये अंकुश शिंदे धाड टाकतोय आणि मग ती सावध झाली, तिने तिच्या मुलींना इकडे तिकडे पाठवलं. काका तू का केलंस हे सगळं? तू का केलंस बदनामी माझी? आणि का केलंस तू हे सगळं खाकीच्या विरोधात जाऊन? तुझ्यासारख्या खाकी घालण्यापेक्षा खाकी न घातलेली परवडली, असं म्हणत अंकुश तोंडाला येईल ते बोलत असतो, मनाला येईल ते बडबडत असतो. रमा त्याला शांत करत असते. मग मात्र काकांचा पारा चढतो. हो हो हो, मीच केलं हे सगळं, मीच केलं हे सगळं, मीच कळवलं गुलाबबाईला, कारण तिथे माझी मनवा होती. अंकुश म्हणतो, काका काय बोलतोयस तू? काका म्हणतात, हो, कारण माझी मनवा तिथे होती आणि मनवाला बदनाम करण्यासाठी तू निघाला होतास आणि म्हणून मी हे सगळं केलं. अंकुश म्हणतो, काका तू काय बोलतोयस? यावरती काका म्हणतात, खबरदार, इतक्या वर्षाने मला माझी मनवा माझ्या आयुष्यात आली. माझ्या ज्योत्स्नाबद्दल मी गैरसमज करून घेतला आणि हे सगळं दादामुळे झालं. दादानी ज्योत्स्नामध्ये आणि माझ्यामध्ये फूट पाडण्यासाठी हे सगळं केलं. त्यामुळे माझी मुलगी पोटात असताना माझ्या बायकोला सोडून मी इथे आलो. ज्या वेळेला मला सत्य समजलं, मला अपराधाची भावना मनामध्ये होती आणि पण त्यावेळेला माझ्या मुलीला मी तोंड भरून पाहू पण शकलो नाही. कुणीही मला जरासुद्धा हे केलं नाही की माझी मुलगी समोर आहे, मला काय वाटलं असेल हे सुद्धा विचारलं नाही. आणि माझ्या मुलीचा तर माझ्यावरती राग होताच. आणि तुला माहिती आहे का हे सगळं कुणामुळे झालेलं आहे? हे सगळं तुझ्या वडिलांच्यामुळे झालेलं आहे. अंकुश म्हणतो, खबरदार, जर बाबांचं नाव मध्ये घेतलंस तर. यावरती काका म्हणतात, घेणार, एक वेळा नाही मी हजार वेळा नाव मध्ये घेणार. त्याने जर का हे सगळं करून नसतं आणलं तर कदाचित मी, माझी बायको आणि माझी मुलगी आम्ही सगळे एकत्र असतो. पण तुझ्या बाबांमुळे, माझ्या भावामुळे हे सगळं घडलेलं आहे आणि तीच गिल्ट माझ्या मनात आहे. आता मी माझ्या मनवाला न्याय मिळवून देणार आहे. तू माझ्या मनवाला पोलीस स्टेशनला पाठवायला निघाला होतास, त्याच वेळेला तू माझ्या मुलीची बदनामी करणार हे मी सहन करणार नाही. आता माझ्या मुलीला मला न्याय मिळवून द्यायलाच पाहिजे. ज्योत्स्नासोबत मी न्याय मिळवून देऊ शकलो नाही, पण माझ्या मुलीला न्याय मी मिळवून देणार. आता मी शांत बसणार नाही, आता हा बाप शांत बसणार नाही, असं म्हणत काका चिडलेले असतात. त्यावरती रमा म्हणते, भाऊजी तुम्ही शांत व्हा ना. आता मात्र काका सांगतात, नाही वहिनी, इतके वर्षाचं माझ्या मनामध्ये जो राग आहे तो बाहेर येऊ दे, आता मी शांत बसणार नाही आणि माझ्या मनवाला या घरामध्ये मुलीचं स्थान मिळालं पाहिजे. अंकुश चिडतो. अंकुश म्हणतो, नाही, या मनवाला या घरात स्थान मिळणार नाही. यावरती काका म्हणतात, का? जर मी माझ्या भावाच्या मुलाला माझ्या मुलाप्रमाणे मानतो, त्याला माझ्या मुलाचा दर्जा देतो, त्याला माझ्या मुलाप्रमाणे वागवतो, तर माझ्या मुलीला या घरामध्ये घरच्या मुलीचा मान का नाही मिळणार? मिळायलाच पाहिजे. अंकुश म्हणतो, बिलकुल नाही मिळणार, मनवाला या घरच्या मुलीचा स्थान कधीच नाही मिळणार. यावरती काका म्हणतात, ठीक आहे, ज्या घरामध्ये माझ्या मुलीला तिच्या हक्काचं स्थान देणार नसेल तर त्या घरामध्ये मला पण राहायचं नाही आहे. जर मनवाला ह्या घरात स्थान नाही तर मी पण ह्या घरात राहणार नाही, असं म्हणत काकांनी घर सोडण्याचा निर्णय घेतल्यावरती आता मात्र अंकुश हादरतो. त्यावेळेला रमा पण हादरते. भाऊजी काय बोलताय तुम्ही? काका म्हणतात, हो, जर माझ्या मुलीला या घरात स्थान नाही तर मी पण राहणार नाही. काकांच्या निर्णयाने सगळेच हादरतात.
तोपर्यंत कोर्टामध्ये अबोलीला निर्दोष सिद्ध करत किंवा अबोली तिकडे ॲक्सिडेंटली गेली होती हे सिद्ध करत आता मात्र अंकुशने अबोलीला घरी आणलेलं असतं. अबोली घरी येते, रमा तिची दृष्ट काढते, कोणाची दृष्ट न लागो असं म्हणत तिची आता दृष्ट काढते. त्याच वेळेला अबोलीला चक्कर येते, अबोली खाली पडते. आता अबोलीचं चक्कर येणं हे काही साधं सुद्धा नसतं. अबोली आता प्रेग्नेंट असते, अबोली आई बनणार असते. आता मालिकेच्या या वळणावरती अबोली प्रेग्नेंट असणं आणि आता अबोलीचं आई बनणं हे एक निर्णायक ठरणार आहे. यामुळे तरी शिंदे कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण येणार का आणि मालिका पाहायला इथून पुढे तरी रंजक ठरणार का, हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.